नमस्कार, मी योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Yjs Vision Educationच्या युट्यूब चॅनलवरती. आजचा व्हिडिओ हा जवाहर नवोदय विद्यालय निवड परीक्षेच्या निकालाबाबतचा आहे. मी सुंदर गुड न्यूज घेऊन आलेलो आहे तुमच्या सर्वांसाठी. निकालाची प्रतीक्षा आता संपलेली आहे. या व्हिडिओमध्ये एक्झॅक्ट तारीख तुम्हाला मी सांगणार आहे निकाल कधी लागतो तो. तर चला जास्त वेळ न घेता आज आपण बघूया निकाल कधी लागणार आहे आता. तर चला, निकाल लागणार आठच दिवसात. किती? फक्त आठ दिवसात निकाल लागणार आहे. तर त्याच्या अगोदर तुम आपल्या अकॅडमीमध्ये यावर्षी रेसिडेन्शियल निवासी विद्यार्थ्यांची सिलेक्शनची संख्या ही दहाच्या वर असणार आहे. कमी विद्यार्थ्यात चांगला निकाल देणारी आपली अकॅडमी आहे. ऑफलाईन, निवासी, अनिवासी आणि ऑनलाईनच्या माध्यमातून मुलांना चांगलं तयार करण्याचं काम आपण करतोय. हा आपल्या अकॅडमीचा या ठिकाणी पत्ता तुम्हाला दिसतोय. कराड तालुक्यात आपली हाकेच्या अंतरावर अकॅडमी आहे. या ठिकाणी माहिती वाचा, चॅनलमध्ये टाकलेले व्हिडिओ बघा आणि त्यानंतर आपल्या अकॅडमीला भेट द्या. ही निवासी अकॅडमी आहे. त्याचबरोबर जे विद्यार्थी घरी आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी कमी फी तीस टक्के ऑफमध्ये नाममात्र फी मध्ये आपण एप्रिल महिन्यापासून परीक्षेच्या काळापर्यंत ऑनलाईन पद्धतीनं चांगल्या पद्धतीने तयारी करून घेतोय. त्याचा हा कोर्स आपल्या ॲपवरती घेऊन आलेलो आहे. त्याच पद्धतीने स्कॉलरशिपचा सुद्धा कोर्स सर्व विषयांचा आपण माफक फी मध्ये घेऊन येतोय. आपल्या ॲपमध्ये ॲपची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिली जाईल. आता महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे निकाल कधी लागणार. तर या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवर माहिती दिसते. सतरा तारखेला या ठिकाणी मी नवोदय विद्यालय समिती यांच्या ऑफिशियल ट्विटर हँडलवरती मी मेसेज केला होता आणि त्या ठिकाणी त्यांचा रिप्लाय आलेला आहे. आणि त्या रिप्लायमध्ये सांगितले, the evaluation process for the result for class six J N V S T two thousand twenty five is going on. म्हणजे निकालाचं काम जवळजवळ पूर्ण होत आलेलं आहे, काम चालू आहे, अंतिम टप्प्यात आलेलं आहे. It will be declared most probably by the end of March two thousand twenty-five. आणि या मार्च महिन्याच्या अखेरीस निकाल लागणार आहे, लक्षात घ्या. It will be notify on official website navodaya dot gov dot in of Navodaya Vidyalaya Samiti. Navodaya Vidyalaya समितीच्या ऑफिशियल वेबसाईट वरती तुम्हाला यथा अवकाश त्याच्या संदर्भात असणारी माहिती देण्यात येईल.
आता हा सतरा तारखेला मेल होता, त्यानंतर आपल्याला रिप्लाय आला होता. आजपासून सोमवारपासून ते शनिवार ते रविवार पर्यंत नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती तुमचा निकाल तुम्हाला मिळणार आहे. जे विद्यार्थी निकालाची अत्यंत मनापासून वाट पाहत आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांची आता प्रतीक्षा संपलेली आहे. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर तुमचा निकाल तुम्हाला या ठिकाणी एकोणतीस ते तीस तारखेपर्यंत तुम्हाला मिळ ह्या रविवारपर्यंत कधीही निकाल लागू शकतो. निकाल लागल्यानंतर आपल्या चॅनलवरती त्याची ऑफिशियल माहिती आपण देण्यात येणार आहे. आता तुम्हाला भरपूर फोन येतील, निकाल लागलेला आहे, दोनशे रुपये पाठवा, तीनशे रुपये पाठवा, ओटीपी सांगा, असं कुणाला काही पैसे वगैरे पाठवत बसू नका. फ्रॉड अनेक ठिकाणी चाललेला आहे, मला अनेक लोकांचे फोन आलेले आहेत. निकाल लागल्यानंतर या चॅनलवरती आपली माहिती ऑथेंटिक आणि खरी माहिती या ठिकाणी दिली जाईल आणि आपलाही निकाल तुमच्यासमोर सादर केला जाईल. तर या ठिकाणी असणारी या ठिकाणी बघा समीर पांडे वगैरे या ठिकाणी एन व्ही एस या ठिकाणी सगळी त्यांची माहिती आहे. कुणाकडून आले, जवाहर नवोदय विद्यालयाकडून हा या मेसेजचा रिप्लाय आलेला आहे. त्यामुळे आता कुणाचा ऐकून या महिन्याच्या अखेरीस एकोणतीस ते तीस शक्यतो गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर निकाल लागतोय. काळजी करू नका. तुम्हा सर्वांच्या जे आतुरतेने निकालाची वाट पाहत आहेत त्यांच्या सर्वांच्या वाट्याला यश यावं ईश्वरचरणी प्रार्थना करतो, व्यक्त करतो. आणि शक्य असल्यास आपल्या अकॅडमीला भेट द्या आणि तुमच्या पाल्यांचं ऍडमिशन असेल तर कन्फर्म करा. ऍडमिशन होत चाललेले आहे, निकाल चांगला, तर कमी मुलांत दर्जेदार शिक्षण आणि चांगला निकाल देण्याची आपल्या अकॅडमीची ओळख आहे. तर लवकरात लवकर संपर्क करा. संपर्क क्रमांक या ठिकाणी तुम्हाला मी सांगतोय, कधीही एनी टाइम मला nine seven two six eight four seven two one या क्रमांकावर फोन करून तुम्ही मला संपर्क साधू शकता. तुमच्या मनातील शंका माझ्याशी व्यक्त करू शकता, त्यावरती निरसन करण्याचं काम मी मनापासून करेन. तोपर्यंत bye bye, good bye, take care, good bye. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्मवीर, जय शिव.